एकलव्य आदिवासी युवा संघटना तालुकास्तरीय बैठक, संस्थापक अध्यक्ष राजकुमार सोनवणे लोकसभेचे उमेदवार, विविध पक्षांना बसणार फटका. याबाबत अधिकृत असे की आज दिनांक 6 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 11 ते 2 दरम्यान धुळे शहरातील साने गुरुजी ज्येष्ठ नागरिक संघ येथील सभागृहात एकलव्य आदिवासी युवा संघटनेची तालुकास्तरीय बैठक घेण्यात आली. या बैठकीदरम्यान संघटनेची कार्यकारिणी देखील गठीत करण्यात आली. तर यावेळेस नियुक्तीपत्र देखील वाटप करण्यात आले. विशेष म्हणजे या ठिकाणी संपूर्ण धुळे लोकसभेच्या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात आदिवासी समाज बांधव राहत असून लोकसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात आदिवासी समाज बांधव हा मतदार आहे. तर सर्वात जास्त संख्या मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधवांची आहे. नुकत्याच होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीदरम्यान या बैठकीतून आदिवासी बांधवांचा खासदार आमदार असावा या उदात्त हेतूने गेल्या अनेक वर्षापासून आदिवासी समाज बांधव हा सर्व पक्षांसाठी कार्य करीत आहे, त्यांच्या पाठीशी उभा होता. परंतु विविध पक्षाच्या महाविकास आघाडी, महायुती असे होत असून आदिवासी बांधवांचा विचार होत नसल्याने याबाबत एकलव्य आदिवासी युवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा ग्रॅज्युएशन MA झालेले राजकुमार पंडित सोनवणे यांनी आता लोकसभा मतदारसंघात शड्डू फुंकला असून आपण स्वतःच धुळे लोकसभा मतदारसंघात उमेदवारी करणार असल्याचे त्यांनी या बैठकीतून जाहीर केले व घोषित केले. तर संपूर्ण लोकसभा मतदारसंघात विविध ठिकाणी बैठका घेतल्या जात असल्याचे देखील त्यांनी सांगितले. तर आदिवासी समाज बांधवांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण स्वतःच या धुळे लोकसभा मतदारसंघात उमेदवारी करीत असून सुशिक्षित ग्रॅज्युएशन MA झालेले राजकुमार पंडित सोनवणे हे आता लोकसभा मतदारसंघात उमेदवारी करणार असल्याने इतर पक्षांना मोठा धक्का बसणार आहे. कारण आजतागायत सर्वच विविध पक्ष हे आदिवासी बांधवांच्या मतदानावरच निवडून येत असतात. तर आदिवासी बांधवांचा विचार न केल्यामुळे सदर ही उमेदवारी करीत असल्याचे त्यांनी वृत्तवाहिनीशी बोलताना राजकुमार सोनवणे यांनी सांगितले. तर या बैठकीत एकलव्य आदिवासी युवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा ग्रॅज्युएशन झालेले राजकुमार सोनवणे, प्रदेश कायदेशीर सल्लागार प्रवीण मोरे, धुळे जिल्हा अध्यक्ष विष्णू सोनवणे, धुळे जिल्हा उपाध्यक्ष अंबर मालचे, जिल्हा सचिव ज्ञानेश्वर मालचे आदी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर बैठक घेण्यात आली. तर या बैठकीत नवीन कार्यकारिणी देखील जाहीर करण्यात आली, ज्यात प्रामुख्याने जिल्हा सचिव ज्ञानेश्वर मालचे, तालुका अध्यक्ष अंकुश सोनवणे, तालुका उपाध्यक्ष संपत सोनवणे, तालुका उपाध्यक्ष दिलीप मोरे, तालुका प्रसिद्धी प्रमुख समाधान सोनवणे, तालुका सचिव प्रकाश मालवणक आदी सर्वांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली असून मोठ्या संख्येने या ठिकाणी सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
आज एकलव्य आदिवासी युवा संघटनेची बैठक साने गुरुजी भवन धुळे येथे संपन्न झाली. यामध्ये त्रिवार्षिक जे सदस्य होते त्यांना पुनर्नियुक्तीपत्र देण्यात आले आणि जे नवीन कार्यकर्ते सहभाग झाले त्यांना परत नियुक्तीपत्राने देऊन त्यांना कामाला लावलं. एकलव्य आदिवासी संघटना गेली 2009 पासून धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव या जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. याच जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त आदिवासींची संख्या आहे. आता येणाऱ्या लोकसभेमध्ये महाविकास आघाडी आणि इतर पक्ष आदिवासी समाजाची मोठी मतदान संख्या असताना सुद्धा आजपर्यंत विचारात घेत नाही. आज त्यांच्या जागा वाटपाचा तिढा सुटत नाही, पण आदिवासी समाज हा आमच्या पक्षाबरोबर राहील, महाविकास आघाडी बरोबर किंवा इतर बरोबर, असं आजपर्यंत चिन्ह दिसत नाही. म्हणजे एकंदरीत आम्हाला असं वाटतं की आदिवासीच्या वोटिंगला धुळे लोकसभेमध्ये कोणी किंमत देत नाही. म्हणून आज सर्व एकलव्य आदिवासी युवा संघटनेच्या तालुक्याच्या सर्व सदस्यांच्या वतीने असं ठरवलं की आपण धुळे लोकसभेला एकलव्य आदिवासी संघटनेचा स्वतंत्र परिवार उमेदवार द्यावा पर्याय म्हणून. आज असं या ठिकाणी निश्चित करण्यात आलेलं आहे आणि त्या दिशेने आता एकलव्य संघटना काम करणार आहे. म्हणजे धुळे लोकसभामध्ये एकलव्य संघटनेचा स्वतंत्र उमेदवार राहणार म्हणजे राहणार आहे. यासाठी पण ही बैठक होती आणि सदर राजकीय पक्षांना आदिवासीची किंमत कळावी म्हणून आम्ही उमेदवारी करणार आहोत. आमच्या उमेदवारीमुळे एखाद्या पक्षाला आम्ही मोठा झटका देणार आहोत. यासाठी या संघटनेचे मुख्य पदाधिकारी, तालुक्यावर कार्यरत असणारे, जिल्ह्यावर कार्यरत असणारे, महाराष्ट्र कमिटीवर सर्व पदाधिकाऱ्यांनी आज आमची इथं बैठक आयोजन झाले आणि त्याच्यामध्ये हा निर्णय झालेला आहे. धुळे लोकसभेला एकलव्यकडून उमेदवार देणार म्हणजे देणार. जय आदिवासी, जय भीम.